घरामध्ये एक क्लिनिंग केल्यानंतर घराचं जे सौंदर्य असतं, जसं आपण मेकअप केला, फेशियल केलं की किती छान ग्लो येतो, तसंच आपल्या चला आता मी आहे ना एवढं सगळं स्वच्छ करून घेते, भांडे वगैरे घासून घेते, कपडे पण धुवायचे, अजून कपडे पण बाकी आहे. हे बघा, पूर्ण मंजुळा पण आलेल्या होत्या त्याला, पूर्ण सुकून गेली. ही जी ब्लॅक पिशवी आहे ना, ही दादाला भेटली होती तुळशी विवाहाच्या दिवशी शॉपमध्ये. हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. तुमचा आजचा दिवस सुखासमाधानाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर झालं फायनली सगळे फंक्शन वगैरे झाले, गावावरून मी आली आहे. आता सगळे घरामध्ये, गावामध्ये म्हणजे गावाकडे गेल्यानंतर घरामध्ये किती सगळा राडा होतो. एक 8 दिवस जरी नसले घरामध्ये तरी, साधं 2 दिवस नसले तरी घरात पसारा पसारा दिसतो. मी तर 8 दिवस होते गावाकडे आणि तर सगळ्या घरात पसारा झाला होता, धूळ वगैरे झाली होती घरात. तर आज मी आहे ना, गाडी रेस करते काय माहिती, तर आज मी आहे ना सगळे रॅकचे जे डबे वगैरे आहे ते पुसून घेतले. त्याच्यानंतर आहे ना पेपर वगैरे टाकले, सगळ्यांचे पेपर काढले. बघा इथं सगळा पसारा अजून तसाच पडला आहे. तर हे पेपर आहे ना आता मी ठेवणार आहे, कचऱ्यावाल्याला देत असते मग मी, नाहीतर मग चांगले पेपर एवढे खराब नसतात तर मग मी पेपरवाल्या अंकलला पण ते पेपर देऊन टाकत असते विकत. आणि इथं पण लई घाण झालं होतं, इथं पण मी सगळे पेपर चेंज केले, सगळे डबे पुसून काढले, आता सगळं आवरले. आणि इथं सकाळचे भांडे, आता स्वयंपाक वगैरे केला, नाश्ता, तर ते भांडे पण घासायचे. मान्यचे पण थोडेफार भांडे निघाले ते पण ठेवले. आता एक खट्टी सगळे भांडे घासणार. तर पाणी वगैरे भरून ठेवले भांडे घासण्यासाठी. आणि इकडं सगळा राडा काढून ठेवला आहे, फ्रीज वगैरेचे पुसून वगैरे घेतलं आहे सगळं. तर इथं पण आहे ना, इथं पण छोटे छोटे भांडे होते ते पण घासायला टाकले. बाकी सगळं आवरलं आहे. आणि किचन खालचे थोडेसे 2-3 डबे ते काढायचे घासायला, म्हटलं ते पण घासून टाकू. घरामध्ये लय पसारा पसारा झाला होता, फ्रीज वगैरे सगळं पुसून घेतलं. आणि सुट्टी, प्रांजलला पण आज सुट्टी आहे, म्हटलं सुट्टीच्या दिवशी कामं करून घ्यावं हे पटपट. तर स्कूलमध्ये कसं स्कूल चालू झाल्यानंतर मग एक रुटीनच लागतं सगळ्या गोष्टी, सगळे कामं करायला. आणि असं काही आजचं माझं काम चालू आहे. घरातली क्लिनिंग, डीप क्लिनिंग चालू आहे पूर्ण आज. पुढच्या हॉलमधलं पण सगळे जाळे वगैरे काढले आणि आता किचनमधले करते. आणि वेळ भेटलाच तर बेडरूमचं पण सगळं आवरून घेईल.
कारण की एकाच दिवशी सगळ्या रूममधलं करायला नाही जमत. थोडं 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 एक दोन दिवस आता सगळं आवरून घेईल मी. त्याच्यानंतर मग आता संक्रांतीचा पण सण येतोय. दिवाळीचं आवरलं होतं, त्याच्यानंतर मध्ये एकदा आवरलं होतं, तर मग आता एक दर महिन्याला हे क्लिनिंग करावंच लागतं. तर चला आता मी आहे ना एवढं सगळं स्वच्छ करून घेते, भांडे वगैरे घासून घेते, कपडे पण धुवायचे, अजून कपडे पण बाकी आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. आणि घरामध्ये एक क्लिनिंग केल्यानंतर घराचं जे सौंदर्य असतं, जसं आपण मेकअप केला, फेशियल केलं की किती छान ग्लो येतो, तसंच आपल्या घराचं पण असतं. आपण जेवढं क्लिनिंग करू, जेवढं छान ठेवू घराला, तेवढं आपल्या घराला एक ग्लो येत असतो, सुंदर दिसतं, फ्रेश वाटतं. तसं काय आहे, तसं पण माझं हेच चालू होतं का नुसतं झाडू, डीप क्लिनिंग, व्यवस्थित सगळं पुसून पासून घेतलं तर घराला पण एक नवीन उजाला येतो व सुंदर दिसायला लागतं घर. तर म्हटलं चला आपण रोजच आपल्या दिसण्यासाठी करतो, आता घराच्या दिसण्यासाठी करूया. गावाला गेल्यानंतर खूप म्हणजे घरात इकडचं तिकडचं होऊन जातं. प्रांजलचे पप्पा होते घरी, पण त्यांनी काय एवढं बारीक सारीक लक्ष देत नाही माणसं. तर चला मी आता सगळं क्लीन केल्यानंतर मग मी तुम्हाला परत भेटणार आहे. आता मी आहे ना सगळ्या पिशव्या आहे ना एका ठिकाणी ठेवणार होते, कारण की ना बाजार जायचं म्हणलं ना भाजी वगैरे आणायला तर पिशव्याच सापडत नाही. आणि आता बघा सगळं काढलं आहे तर किती सगळ्या पिशव्या सापडल्या आहे. तर त्या प्लास्टिकच्या पिशव्या, परत कापड पिशव्या, हे सगळ्या एका ठिकाणी करून ठेवते. प्लास्टिकच्या पिशव्या पण आहे ना ओला कचरा सुका कचरा त्याच्यासाठी पण कामं येतो, कारण की ओला कचरा निघतोच बेसिंगमधला, तर तो टाकण्यासाठी प्लास्टिकच्या पिशव्या लागतातच. आणि हे सगळे पेपर आहे ना हे पण एकत्र व्यवस्थित ठेवून देते, कारण की खूप सगळे पेपर, दोन्ही रॅकचे पेपर खूप सगळे निघाले होते, तर ते सगळं आवरून ठेवते. प्रांजल तरी नव्हती खाली, म्हणजे इथं वरती गेली होती आजीकडं, सुट्टी होती आजीला पण, तर गेली होती तिकडं, तर त्यामुळे नाहीतर प्रांजल पण असते मध्ये मध्ये करायला ना, तर कामच नसतं आवरलं पटकन. तर ती वरती होती, मग मी पटपट सगळे कामं आवरून घेतले. आणि फ्रीजच्या कवरमध्ये ना आपण काय पण ठेवतो नाही का, काय सापडलं काय झालं की लगेच टाक त्याच्यात टाक त्याच्यात. तर फ्रीजचा कवर पण खूप घाण झालं होता आणि दुसरा होता, मग हा धुण्यासाठी टाकला, धुवून काढावं म्हटलं. आणि नवीनवाला जो दुसरा होता, जो दुसरा जुनाच होता तो पण आहे दोन ठेवलेले, तर त्याच्यातला एक वापरला, मग तो ठेवला आणि एक धुवायला टाकला. आणि बाकीचं जे सगळं फ्रीजच्या कवरमधलं जे होतं सामान ते एका मस्त डब्यामध्ये भरून ठेवलं. दम लागलाय काम करून, पूर्ण हाताने फरशी पुसून एवढे बकेटभर कपडे धुतले आता. आता हे बघा पूर्ण मंजुळा पण आलेल्या होत्या त्याला, पूर्ण सुकून गेली. ही जी ब्लॅक पिशवी ते ना ही दादाला भेटली होती तुळशी विवाहाच्या दिवशी शॉपमध्ये, आणि हिला पण ही पण वाळून गेली. मनी प्लांट आहे जरा बरा, कोरपडीला काय नाही होत, कोरपड राहते किती पण दिवस पाणी नसलं तरी. बाकी कढीपत्ता पण गेला आहे वाळून, आहे थोडासा, काही वाळला काही आहे. 2-3 झाडं होत त्याच्यात, एक झाड वाळलं, 2 झाडं आहे. बाकीचा इथला पण मनी प्लांट आहे जो तो चांगला आहे. हे बघा, असे हँगरला आहे ना कपडे टाकत असते मी, बरे पडतात मग वाळवायला पण आणि जागा पण कमी लागते. आता हे कालचे कपडे काढून घेते, सुकलेत. ह्या जीन्स पॅन्ट त्यांना लवकर सुकतच नाही. मम्मीकडचं लसूण अजून आहे माझ्याकडे 1-2 जाळे. घरचा लसूण असताना पुरवणीचा असतो. हे जे आहे ना इथलं सगळा पसारा आवरून घेते आता आणि कपडे सुकवायला टाकते. आज काम आवरता आवरता डायरेक्ट संध्याकाळ झाली, तेव्हा घर कुठं माझं चांगलं दिसायला लागलं, एकदम मस्त उजळल्यागत. तर छान असं आता घरातलं पूर्ण आवरलं आहे, किचनचं पण पूर्ण सामान आवरलं आहे. प्रांजलचा पण अभ्यास घेतला, त्यानंतर म्हटलं आता स्वयंपाक करूया, स्वयंपाकाची तयारी वगैरे करू, कारण की संध्याकाळ झाली आहे. ते अभ्यास वगैरे घेतला का प्रांजलचा, मग थोडंसं तिला जेवायला वगैरे द्यायचं. आता मी बनवते मेथीची भाजी, त्यासाठी घेतले लसूण आणि हिरवी मिरची आणि मीठ टाकून आहे ना खलबत्त्यामध्ये ना ठेचून घेतलं आहे. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आहे थोडासा, तेल टाकायचं, जिरं टाकायचं आणि हिरवी मिरची टाकून परतून घ्यायची आहे. कोरडी भाजी करते आहे, पातळ नाही करते. सकाळची ना भाजी उरलेली आहे थोडीशी, राजमा बनवला होता तो पण आहे, थोडासा भात पण आहे कुकरला. तर अशा पद्धतीने आता मी स्वयंपाक करते. कढईमध्ये तेल टाकलं, हिरवी मिरची लसूण ठेचून घेतला होता आणि मस्त असं परतून घेतला तेलामध्ये. नंतर भाजी परतून घ्यायची. सुकी भाजी ना खूप छान लागते. चांगलं परतून घ्यायचा मसाला आणि त्यानंतर आहे ना मेथी टाकायची. मेथी पण चांगली तेलामध्ये परतून परतून घ्यायची, पाणी वगैरे काही टाकायचं नाही. सुकी भाजी बनवायची ना तर पाणी नाही वापरणार आहे. मस्त तेलामध्ये मसाला परतून घ्यायची, झाकण ठेवायचं, मीठ टाकायचं, छान अशी भाजी तयार होते. त्याच्यानंतर आहे ना मी पुढचा काय ब्लॉग बनवलाच नाही, खूप दमलागत झालं होतं आणि लक्षात पण राहिलं नाही नंतरून शेवटचं काय चपात्या वगैरे झाल्यानंतर ब्लॉग बनवायला. त्यामुळे ना फक्त मेथीच्या भाजीचाच ब्लॉग बनला गेला, दुसरा काय ब्लॉग बनवला नाही. आणि मेथीची भाजी ना परतल्यानंतर खूप कमी दिसते. तर आता आहे ना मस्त मसाल्यामध्ये परतून वगैरे घेते, झाकण ठेवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.